काय सांगाल, होळी मैदान बचावासाठी आज सिडकोमध्ये कार्यालयात आलेला आहात आपण?
आज आम्ही रायगड भवनमध्ये दारावे ग्रामस्थ मंडळ आणि आमचे गावकरी ग्रामस्थ सर्व इथं आलेलो होतो. आमच्या गावात गट क्रमांक 66 आणि सर्वे नंबर 99-4मध्ये गेले 2.5 वर्षापासून एक भूमाफिया आणि गावचे समाजकंटक हे तिथं होली मैदानावर बांधकाम करतात. अनेक वेळा पालिकेला निवेदन दिली, सिडकोला निवेदन दिली, पण हे गेंड्याचे कातडीचे सिडकोचे अधिकारी आणि पालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करतात. याच्या पाठीमागे मोठा आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. वारंवार भेटीगाठी देऊन आता आजचीच परिस्थिती सांगतो. अप्पर जिल्हाधिकारी, मुख्य नियंत्रक बांधकामे यांना भेटण्यासाठी गेलो होतो, परंतु ह्या अधिकाऱ्यांनी आमच्या हातातून निवेदन घेतलं नाही. हे निवेदन आम्हाला डिस्पॅच करा म्हणून सांगितलं, पण 13 तारखेला माननीय मंदाताई म्हात्रे आमची 13 तारखेला जॉईंट MD बरोबर मिटिंग झाली. त्या MDनी सुद्धा आमचं पत्रक हातात घेतलं, पण या मुजोर अधिकाऱ्यांनी आमचं हे निवेदन हातात घेतलं नाही, डिस्पॅच करायला सांगितलं. याच्यात आर्थिक व्यवहार झालेला आहे. यांना काही गावाची नवी मुंबईच्या गावकऱ्यांची समस्या सोडवायचीच नाही. त्यांना फक्त धनाढ्य बिल्डर, भूमाफिया यांचीच कामं करायची आहेत. पगार सरकारचा आणि कामं भूमाफिया यांची करतात. आज दारावे ग्रामस्थमध्ये 2.5 वर्ष भांडतोय. हे एवढे पत्रव्यवहार केलेले आहेत. हे जागेचा सातबारा आहे. ही ब्रिटिशकालीन इनामी जागा आहे आमची. या जागेवर ना केंद्र सरकारचा अधिकार ना राज्य सरकारचा अधिकार. ही अशीच जागा एकच दारावे गावात आमच्याकडे मोकळी आहे. या कुठेही दारावे गावात मोकळी जागा नाही. ही पण जागा गिलकृत करून, गिलकृत कोणामुळे करतात? या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे करतात. आज अडीच वर्ष आम्ही महिला भगिनी सर्व पालिकेत सिडकोत लढा देतो, पण आम्हाला न्याय मिळाला नाही. यांचा आम्ही आज जाहीर निषेध करतो.
यापुढची भूमिका काय असेल?
या पुढची भूमिका इथं साधं साधं आंदोलन आहे. याच्या पुढे आणखीन आम्ही तीव्र आंदोलन करू, लागल्यास उपोषणाला बसू, पण आम्ही आता गावकरी मागे हटणार नाही.